गीत रामायणातील बाबूजींच्या गीतातील अवीट गोडी आता अतुल बेले आणि काही स्पर्धकांमध्ये ऐकायला मिळत असून गीत रामायणाची धून भविष्यातही अशीच वृद्धिंगत होत राहावी अशी अपेक्षा पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दैनिक तरुण भारत आणि पेठे फूड्स गीत रामायण स्पर्धा बक्षीस वितरण सोहळ्यात व्यक्त केली. दरम्यान या आयोजित केलेल्या स्पर्धेत लहान वयोगटात सार्थक बावीकर प्रथम तर मोठ्या गटात अमित मळेकर यांनी बाजी मारली. अयोध्या नगरीतील राम मंदिरात रामलल्ला विराजमान झालेल्या या सुख सोहळ्याच्या दिनी सोलापुरातील किर्लोस्कर सभागृहात मराठी गीत रामायण स्पर्धा पार पडली. या स्पर्धेचे बक्षीस वितरण मोठ्या थाटात पार पडले. यावेळी दैनिक तरुण भारत कार्यकारी संचालक दिलीप पेठे, पेठे फूड्सच्या संचालिका सुवर्णा पेठे, दैनिक तरुण भारत संचालक चैतन्य पेठे, परीक्षक प्राध्यापक गोविंद दाते, डॉक्टर माधवी रायते, नंदा जोशी, गोपाळ जोशी, गझल गायक अतुल बेले, सुवर्णा कुलकर्णी, राम तळवळकर, अश्विनी तळवळकर, दैनिक तरुण भारतचे कार्यकारी संपादक प्रशांत माने आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना पंचांगकर्ते दाते म्हणाले, प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा व अयोध्या श्रीराम मंदिर लोकार्पणानिमित्त दैनिक तरुण भारत परिवार आणि पेठे फूड्स यांच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमामुळे सोलापूरकरांना दुग्ध शर्करा योग आला आहे. याप्रसंगी गीत रामायण स्पर्धेत सहभाग नोंदवलेल्या स्पर्धकांना उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. सूत्रसंचालन कौस्तुभ गोडबोले यांनी केले. आभार पेठे फूड्सच्या संचालिका सुवर्णा पेठे यांनी मानले.
गीत रामायणाची स्पर्धा पेठे फूड्स आणि तरुण भारतने आयोजित केली. चांगला योग त्यांनी साधला. गीत रामायणाला जवळजवळ 68 वर्ष झाली आहेत. आज आमचं वय तेवढं आहे आणि त्याची गोडी मात्र अजून तेवढीच किंबहुना ती वाढती आहे. याचं कारण मूळ गीत रामायण ऐकल्याशिवाय आपल्याला ते गाता येत नाही आणि म्हणून तिथं कोणीही गात असू दे, तुलना शेवटी बाबूजींशी होते. आणि आत्ताच त्यांनी सांगितल्याप्रमाणे सुवर्णा पाटील पूर्वीचे आणि तिचे वडील गोपाळराव पाटील यांचं गीत रामायण आम्ही ऐकलं. अक्षरशः शब्दशः प्रती सुधीर फडके होते. मधल्या काळात काही जण येऊन गेले, पण नंतर आमचे स्नेही अतुल बेले हे जेव्हा कार्यक्रम करायला लागले तेव्हा तो राम तळवलकरांशिवाय पूर्णच होत नव्हता कार्यक्रम. अतुल बेलेने कशा प्रकारे गायचं, कसं गायचं, कोणची गाणी घ्यायची याची सगळ्याची एक रंगीत तालीम रामभाऊंच्या घरी व्हायची. तसंच मला एक प्रसंग आठवतोय. आमचं भाग्य आहे की जेव्हा सोलापुरात कार्यक्रम झाला तेव्हा बाबूजी आमच्या घरी उतरले होते. इतक्या जवळून आम्ही त्यांना पाहिलं आहे, त्यांची रिहर्सल ऐकलेली आहे. रामभाऊ पण त्यावेळेस होते आणि एखादं गाणं त्यांना सुचवावंसं वाटलं तर ते सुचवलं जायचं.
आणि काही ठिकाणी असं जाणवलं सुद्धा काही कार्यक्रमामधून की स्त्रियांच्या तोंडी असलेली गाणी मग त्यावेळेस त्या कार्यक्रमामध्ये एखाद्या स्त्रीला म्हणायला द्यायचे, पण तरीसुद्धा बाबूजींनी जे म्हटलं तेच गाणं ते स्त्रीच्या.